सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गणेश उत्सवानंतर सर्वांना नवरात्र उत्सवाचे वेध लागले आहे. देवीच्या मूर्तीवर कारागीर अखेरचा हात फिरवत असून घरगुती देवी मूर्ती तयार झाल्या असून मोठ्या मूर्तींचे काम देखील अंतिम टप्प्यात आहे. उद्या शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार आहे. सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. घटस्थापनेसह देवी मूर्तीची स्थापना करण्याची परंपरा असल्याने मूर्तिकारांकडून देवी मूर्ती साकारण्याच्या कामास वेग आला आहे. यंदा कुठल्याही प्रकारचे निर्बंध नसल्याने उत्सव साजरे करणाऱ्या सार्वजनिक मंडळांची संख्या देखील वाढली आहे. त्यांच्याकडून देवी मूर्तींची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. घरगुती देवी मूर्ती तयार झाल्या आहेत तर सार्वजनिक मंडळात स्थापन करण्यात येत असलेल्या मोठ्या मूर्तींचे काम देखील अंतिम टप्प्यात येत आहे. येत्या काही तासातच त्यांचेही काम पूर्ण होणार आहे. अवघे एक दिवस शिल्लक राहिल्याने मूर्ती साकारण्यासह विविध प्रकारच्या तयारीस वेग आला आहे. तीन फुटापासून ते आठ ते नऊ फुटापर्यंत देवी मूर्ती साकारल्या आहे. तीन हजार ते एकवीस हजारापर्यंत त्यांचे दर आहेत. सप्तशृंगी देवी, दुर्गादेवी, रेणुकादेवी, महालक्ष्मी, कालिका देवी, महिषासुरनी अशा विविध मूर्त्या तयार करण्यात आल्या आहे. दुर्गादेवीची सर्वाधिक मागणी असून त्या पाठोपाठ सप्तशृंगी देवी मूर्तीस देखील जास्त मागणी असल्याचे विक्रेत्यांकडून सांगण्यात येते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या दरांमध्ये पन्नास रुपयांनी झालेली वाढ तसेच अन्य खर्चामुळे मूर्तींच्या दरांमध्ये तीस टक्के देखील वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा देवी मूर्तींना पन्नास टक्क्यांनी मागणी जास्त आहे.
पहिले मला सांगा, अ, उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सवास अ, प्रारंभ होणार आहे.
हा हा
अ, काही मूर्त्या तयार झालेल्या आहेत.
हो.
उद्यापर्यंत अ, सगळ्या मूर्त्या तयार होतील का?
सर्व तयार होतात. सकाळी दहा वाजेपर्यंत सर्व तयार होतं.
अच्छा, अ, मागच्या वर्षीच्या भावामध्ये आणि या वर्षीच्या भावामध्ये काय कसा फरक आहे?
मागच्या वर्षीच्या भावामध्ये या वर्षीच्या भावामध्ये दीडपटचा फरक पडला. मटेरियलचे भाव वाढलेले आहेत, पी ओ पी वाढलं, काथा वाढला, म्हणजे सर्व सामान, लाकूड, जलटर.
अ, कशा प्रकारच्या मूर्तींना सर्वात जास्त मार्केटमध्ये मागणी आहे?
मातीच्या. पी ओ पीपेक्षा बनतात बंद.
अच्छा, आपल्याकडे मातीच्या पण मूर्त्या बनतात. किती मूर्त्या आपण मातीच्या अ, बनवतो पर्सनमध्ये आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिस त्याच्यामध्ये?
मातीच्या मी तर मी याच्यातली पन्नास टक्के मातीच्या बनवतो जसे, बाकी मग पी ओ पी वापरतो अर्धा अर्धा.
अच्छा, मातीच्या मूर्तीमध्ये असेल किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या, तर याच्यामध्ये अ, भाववाढीचा आणि काय कसा फरक अ, आहे?
तर मातीच्या मूर्तीची मे महाग जाते, माती मिळत नाही, माती महाग जाते. पी ओ पीपेक्षा मातीची मूर्ती केव्हाही महाग जाते, त्याच्यानं तिचे रेट जास्त आहे.
आणि अ, या दोन ज्या मूर्तींचा फरक आहे याच्यामध्ये अ, कसा वेळ लागतो? कोणत्या मूर्तीला सर्वात जास्त वेळ लागतो तयार?
सर्वात जास्त मातीच्या मूर्ती. पी ओ पीची मूर्ती डायरेक्ट आहे ते इथून लवकर तयार होते.
अ,
Jagar Jansthan करता कॅमेरामन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.